वीस मार्च हा दिवस इंटरनॅशनल डे ऑफ हॅपीनेस म्हणून साजरा केला जातो आणि तोच व्यक्ती आनंदी होऊ शकतो जो निर्भय असतो. म्हणूनच मी आज अशा पुस्तकाचा REVIEW करणार आहे जे आपल्याला निर्भय बनण्यासाठी मदत करेल. पण पुस्तकाकडे वळण्यापूर्वी जर तुम्ही Reghotyaa चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजचं पुस्तक आहे भयातून निर्भयाकडे. पुस्तकाचे प्रकाशक आहेत डिम्पल पब्लिकेशन आणि लेखिका आहेत डॉक्टर sunitachavhan. लेखिका sunitachavhan या डॉक्टर असून बोरिवलीमध्ये मागील एकवीस वर्षापासून त्या स्वतःचा दवाखाना चालवत आहेत. पालघर जिल्ह्यातील आदिवासी पाड्यातील मुलांच्या शिक्षणासाठी युवा मंच कांदिवली या संस्थेबरोबर त्या कार्यरत आहेत. टच ही संस्था रस्त्यावरील मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेते. तेथील चार मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी डॉक्टर sunitachavhan यांनी घेतली आहे. लेखिकेला सामाजिक कार्याची प्रचंड आवड आहे. म्हणूनच भयातून निर्भयाकडे या पुस्तकाच्या विक्रीतून जीही रक्कम जमा होते ती सामाजिक संस्थांना देणगी म्हणून देण्यात येते. लेखिकेचे आजवर हळवे पाषाण, वेदनेची गर्भनाळ हे कविता संग्रह, हिरवाई धून हा ललित गद्य आणि भयातून निर्भयाकडे हा कथासंग्रह प्रकाशित झालेला आहे. लेखिकेला आजवर अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांचा काव्यसंग्रह वेदनेची गर्भनाळ या कविता संग्रहास एकूण चार राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत. जनरली जेव्हा एखादा डॉक्टर पेशंटला तपासतो त्यावेळी त्याच्या उपचारासाठी तो प्रिस्क्रिप्शन लिहून देतो. पण काही डॉक्टर असे असतात की त्यांच्याकडे लेखकाची एक वेगळी दृष्टी असते. त्यामुळे असा डॉक्टर फक्त प्रिस्क्रिप्शन लिहित नाही, तर डॉक्टर आणि पेशंट यांच्यामध्ये झालेल्या संवादातून एक सुंदर अशी गोष्टही तो लिहितो. अशाच दुर्मिळ डॉक्टरांपैकी एक म्हणजे डॉक्टर sunitachavhan. रोज नवनवीन पेशंट्स हाताळत असताना त्यांच्याशी साधलेल्या संवादातून जे काही मौल्यवान गवसलं ते त्यांनी कथेच्या स्वरूपात कागदावर उतरवलं आणि त्या कथांचा संग्रह म्हणजे भयातून निर्भयाकडे. एकूण एकवीस कथांचा हा संग्रह. या संग्रहाला खुद्द पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांची प्रस्तावना लाभलेली आहे. हे पुस्तक एकोणीस मार्च दोन हजार बावीस रोजी प्रकाशित झाले होते. पण अल्पावधीतच हे पुस्तक इतके लोकप्रिय झाले की आजवर या पुस्तकाच्या एकूण सहा आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहेत आणि या पुस्तकाला एकूण पाच राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत. मानसिक अवस्था, शारीरिक आजार, तारुण्यातील गरजा, प्रेम, सवयी, आकर्षण, आजकालची बाळंत पद्धत, मॉडर्न लाईफस्टाईलमुळे मानवी नात्यांवर, मनावर, शरीरावर होणारे परिणाम दाखवणाऱ्या, स्त्री मनाचा वेध घेणाऱ्या, मुले आणि पालक यांच्यातील गुंता दाखवणाऱ्या कथा या पुस्तकात आहेत. लेखिकेची शैली मनाला खिळवून ठेवणारी, हळव्या मनाचे आणि कर्तव्य दक्षतेचे दर्शन घडवणारी आहे. कथा वाचत असताना त्यातील पात्र स्पष्टपणे डोळ्यासमोर उभी राहतात. ही त्यांच्या लेखणीची ताकद आहे. पुस्तकातील सर्वच कथा सरस आहेत आणि वाचण्यासारख्या आहेत, पण काही कथा मनावर ठसा उमटवून जातात.
पुस्तक बंद केल्यानंतरही त्यातील काही पात्र बराच वेळ आपल्या मनात घुटमळत राहतात. त्यातलीच आवडलेली पहिली कथा म्हणजे मासिक पाळी वरदान. खरं तर स्त्रीला निसर्गाने दिलेला हा एक आशीर्वाद आहे. याच गोष्टीमुळे स्त्री आई होऊ शकते, त्यामुळे अर्थात हे वरदान आहे. पण पूर्वीच्या काळी स्त्रीला पिरियड येण्याचा जो वयाचा काळ असायचा तो साधारण बारा ते चौदा असायचा. पण आजकाल अवघ्या दहा वर्षाच्या मुलीला पिरियड्स येत आहेत आणि याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. तर या कथेत सुद्धा एक दहा वर्षाची छोटीशी मुलगी आपली ही व्यथा घेऊन डॉक्टरकडे आलेली आहे. तिला या विषयाबद्दल फारसं ज्ञान नाहीये आणि डॉक्टर आणि त्या छोट्याशा मुलीतला तो जो संवाद आहे तो वाचत असताना वाचकालाच असा प्रश्न पडतो की एवढ्या लहान वयामध्ये त्या बालमनावर याचे काय परिणाम होतील किंवा या गोष्टीची ती दहा वर्षाची छोटीशी मुलगी व्यवस्थित काळजी घेऊ शकेल का, किंवा हे सगळं जे काही झेलणं आहे ते तिच्यासाठी एक तारेवरची कसरतच आहे. त्यामुळे इतक्या कमी वयात ही गोष्ट सुरू होणं वरदान आहे की शाप असा प्रश्न नकळतपणे वाचकाला पडतो. त्यातीलच दुसरी प्रचंड आवडलेली गोष्ट म्हणजे मनाचे दुभंगलेपण. आपली पत्नी काही काळासाठी इतर कुणाकडे तरी आकर्षित झाली होती हे कळल्यानंतर तिच्यावर अजिबात न रागवता न चिडता आपण एक्झॅक्टली कुठे कमी पडलो म्हणून हे घडलं असा प्रॅक्टिकली विचार करून तिला पुन्हा आपलंसं करण्यासाठी दुसऱ्यांदा प्रयत्न करणाऱ्या पुरुषाची ही गोष्ट आहे. आणि पुरुषाच्या एका वेगळ्या रूपाचं दर्शन होतं जे की खूप सुंदर आहे. जग सध्या टेक्नोसॅव्ही झालेलं आहे. प्रत्येक गोष्ट आजकाल गुगलवर मिळते. काही पेशंट असेही असतात की आपल्याला काहीतरी झालं की लगेच त्याचे सिम्पटम्स गुगलवरती सर्च करतात आणि गैरसमज करून घेतात की आपल्याला एखादा आजार झालेला आहे. अशाच एका पेशंटची गोष्ट या पुस्तकात आहे. ती म्हणजे एक तरुण मुलगी जी गुगलवरती काही सिम्पटम्स वाचते आणि असा समजच करून घेते की तिला ब्रेस्ट कॅन्सर झालेला आहे. त्या पेशंटची जी गोष्ट आहे ती आजच्या समाजाचा आरसा आहे. त्यानंतरची आवडलेली कथा म्हणजे स्पर्श चांगला की वाईट. गुड टच आणि बॅड टच यातील फरक आजकालच्या लहान मुलांना समजावून सांगणे ही काळाची गरज झालेली आहे. पण हा फरक फक्त मुलींसाठीच नाही तर मुलांसाठीही तितकाच महत्त्वाचा आहे. कारण अशा घटना घडण्याचं प्रमाण हे फक्त मुलींसोबतच नाही तर मुलांसोबतही खूप वाढलेलं आहे. त्यामुळे डॉक्टरांनी या कथेच्या माध्यमातून पालकांना एक सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. ही कथा हृदयाला मुक्या जखमा देते. त्यातील चार वर्षाच्या कोवळ्या मुलीची गोष्ट वाचकाला विचार करायला भाग पाडणारी आहे. त्या व्यतिरिक्त पुस्तकामध्ये फिटनेस, अनावश्यक वजनवाढ, दुर्लक्षित असलेला अवयव किडनी, कोरोना काळातील कथा या सुद्धा अतिशय सुंदर आणि वाचनीय अशा कथा आहेत. हे पुस्तक काळाची गरज आहे. हे पुस्तक शरीर, मन, वैचारिक दृष्टी आणि काळानुसार वाढत जाणाऱ्या प्रॉब्लेम्सची जवळून ओळख करून देणारे पुस्तक आहे. आजच्या व्हर्च्युअल आणि टेक्नोसॅव्ही जगात प्रत्येकाला सोशल मीडियावर सुंदरच दिसायचं आहे. या सौंदर्याच्या आणि मृगजळाच्या मागे धावणाऱ्या जगात हे पुस्तक मात्र तुम्हाला आपण जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारण्याची शक्ती देतं. तो एक चांगला विचार या पुस्तकातून दिला जातो. ही खूप मोठी गोष्ट आहे. हे पुस्तक सर्वांनी वाचावं असंच आहे. अतिशय सुंदर आहे आणि इतके सुंदर विषय मांडण्याचं धैर्य दाखवणाऱ्या लेखिकेचं खूप कौतुक. बाल, तरुण, प्रौढ आणि वृद्ध या चारही वयोगटातील व्यक्तींना पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं हे पुस्तक देतं. हे पुस्तक अज्ञान दूर करतं आणि खऱ्या अर्थाने हे पुस्तक माणसाला भयाकडून निर्भयतेकडे घेऊन जातं. नक्की आवर्जून हे पुस्तक वाचा. हे पुस्तक तुम्हाला मागवायचं असेल तर याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तुम्हीही एक लेखक असाल आणि तुमच्या पुस्तकाचा रिव्ह्यू तुम्हाला करावासा वाटत असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आणि आत्ता स्क्रीनवरती मेल I D दिलेला आहे, त्यावर तुम्ही आमच्याशी कनेक्ट करू शकता. आजचा व्हिडिओ, पुस्तक आणि पुस्तकाचा रिव्ह्यू कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.